हाय यूट्यूब फॅमिली, ह्या आपण शेंगा घेतलेल्या आहेत, मोडून भाजीसाठी तयार केलेल्या आहेत. आता आपण गॅसवर पॅन ठेवून फोडणी देऊन घेऊत. हिरव्या मिरच्याचा ठेचा, हळद पावडर, जिरे मोहरी, फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. गॅसवर आपण मातीच्या भांड्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. या शेंगाला काही भागामध्ये वाल्याच्या शेंगा म्हणतात, काही भागात आवऱ्याच्या शेंगा. पहा, तेल गरम झालं का आपण चेक करून पाहूत. मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे, मोहरी तडतडत आहे. ठेचा टाकून घेऊ हिरव्या मिरच्याचा. हे शेंगदाण्याचं तेल असल्यानं असं दिसत आहे फोडणीमध्ये. शेंगदाण्याच्या तेलचा वास तर खूपच छान येत आहे. फोडणीला हळदी पावडर टाकून घेऊ. तुम्ही लसण पण टाका फोडणीमध्ये. माझ्याकडे लसण नसल्यानं सध्याच्याला मी लसण नाही टाकला या भाजीत.
चवीनुसार मीठ. तर हे मिक्स करून घेऊ. हे पहा, आता मिक्स झालेलं आहे. झाकण ठेवून आपण 2 मिनिट या भाजीला शिजवून घेऊ. हे पहा, 2 मिनिट तयार झालेले आहेत. मस्तपैकी आपली शेंगाची भाजी तयार झालेली आहे. मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून मधात जराशी हलवलं होतं. गॅस बंद करून घेऊ.
अशा पद्धतीने तुम्ही वाल्याच्या शेंगाची भाजी करा. आपल्याला सर्व प्रकारच्या भांडीमध्ये स्वयंपाक केला पाहिजे. मातीच्या भांडीमध्ये, लोखंडाच्या भांडीमध्ये, स्टीलच्या पण आणि ॲल्युमिनियमच्या पण, कारण सर्व प्रोटीन आपल्याला भेटले पाहिजे. मी आज मातीच्या भांडीमध्ये हे वाल्याची शेंग केलेली आहे. व्हिडिओ तुम्ही कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.